CHIKHALDHARA तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल क्षेत्र असलेल्या खटकाली येथील आदिवासी कुटुंबांना दिवाळीचा सुखद आनंद मिळावा याकरिता सामाजिक बांधिलकीच्या सदहेतून मुंबई येथील दानशूर सीतादेवी संतोष कुमारजी झुंझुनवाला व परिवार यांच्या सहकार्यातून अभिनव असा धान्य किराणा किटसह जीवनावश्यक साहित्य वितरणाचा सेवाभावी उपक्रम नुकताच पार पडला. संपूर्ण आयुष्य गोरगरिबांच्या सेवेत खर्ची घालणारे कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या सेवाकार्याचा वारसा जपत खऱ्या अर्थाने गोरगरीब जनता जनार्दनाच्या सेवेच्या उदात्त हेतूने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नागरवाडी इंद्रभुवनाचे शिल्पकार तसेच संस्थेचे सर्वेसर्वा बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनात मेळघाट क्षेत्रातील खटकाली गावातील गोरगरीब आदिवासी कुटुंबांकरिता या सेवाभावी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रामुख्याने यावेळी मुंबई येथील दानशूर स्वर्गीय संतोष कुमारजी झुंझुनवाला यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सीतादेवी झुंझुनवाला व संजय भैया झुंझुनवाला, सारिकाबेन झुंझुनवाला तसेच त्यांच्या विशेष सहकार्यातून धान्य किराणा किट यामध्ये साखर, तेल, तांदूळ, तूर डाळ, चना डाळ, शिधा आटा, मीठ, घरगुती भांडे यांच्यासोबत महिलांना सुंदर साडी, लुगडे, मुलींना नवीन ड्रेस, उबदार ब्लँकेट्स, वयोवृद्धांना धोतर, मुलांना फटाके आदींचे वितरण मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. दरम्यान संचालक बापूसाहेब देशमुख यांनी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपालाचा गजर करत गावकरी मंडळींना व्यसनमुक्तीचा संदेश देत आपल्या मुलामुलींना शिक्षण द्या याकरिता श्री गाडगे महाराज संस्था नागरवाडी आपली सर्वतोपरी मदत करणार असल्याचे ते यावेळी बोलले. कार्यक्रमाच्या शेवटी खटकाली येथील संपूर्ण आदिवासी बांधवांना मिष्ठान्न भोजन यावेळी देण्यात आले. या कार्यक्रमाला मुंबई येथील सीतादेवी झुंझुनवाला, संजय झुंझुनवाला, संदीप झुंझुनवाला, सारिकाबेन, गाडगे महाराज मिशन मुंबईचे संचालक सागर देशमुख, व्यवस्थापक प्रशांत देशमुख, व्यवस्थापक प्रकाश महात्मे, गजानन जवंजाळ, सुखदेव शेठ भुतडा, अरुणाताई गावंडे, विवेक पाटील आदींसह नागरवाडी येथील सेवक मंडळी उपस्थित होते. या सेवाभावी उपक्रमाकरिता सेवाव्रती बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नागरवाडी येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सेवक मंडळी यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.